तर नमस्कार मित्रांनो, मी vikram batwal आणि व्हिडिओवर येण्याचं कारण हेच आहे की काल आम्ही गोरेगावमध्ये गेलो होतो आणि त्या ठिकाणी आमच्याबरोबर जे काही घडलं तर ते तुमच्यापर्यंत मी पोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. कारण मॅटर याचा होता हा मित्र कृष्णा, ज्या ठिकाणी आम्ही गेलो होतो ना गोरेगावमध्ये मित्रांनो, तिथे म्हणजे बिझनेस याने बिझनेस हे केलं होतं, हां, फ्रँचायझी घेतली होती.
फ्रँचायझी घेतली होती मी.
तर कशा संदर्भामध्ये आपल्याबरोबर काल जी घटना घडली ते कशामुळे घडली आणि का घडली?
तर मित्रांनो, मी फ्रँचायझीसाठी अप्लाय केलं होतं.
हां हां.
गोरेगावला AJ enterprises म्हणून फर्म आहे, तिथं त्यांनी ज्यांना काय हे स्टेशनरीचं फ्रँचायझी घ्यायची असेल B2B पेपरसाठी, तर त्यांनी ते अप्लाय करा असं त्यांनी सांगितलं होतं.
हं, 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 हं,
तर त्याप्रमाणे मी अप्लाय पण केलं आणि त्याच्या ऑफिसला भेट पण दिली.
हं, हं,
आणि मग भेट दिल्यानंतर ते म्हणाले की तुम्ही ठीक आहे, आम्ही तुम्हाला द्यायला कल्याण डोंबिवलीमध्ये फ्रँचायझी द्यायला तयार आहे, तर तुम्हाला 1 लाख रुपये डिपॉझिट द्यावे लागेल आणि जसा बिझनेस होईल त्याचा तुम्हाला 12% कमिशन मिळलं जाईल, जसा बिझनेस होईल त्याच्याप्रमाणे.
हं. ओके ओके
ठीक आहे, मला पण सुरुवातीला व्यवस्थित वाटलं, हा ठीक आहे बरं, आपलं ऑफिस पण आहे आणि ते ॲग्रीमेंट पण बनवत आहेत, मला वाटलं ठीक आहे बरं, आपलं आपण मी एक इन्व्हेस्टमेंट आपला बिझनेस वाढावा म्हणून इन्व्हेस्टमेंट म्हणून केली. तर नंतर मला 2 महिन्यानंतर त्यांनी सांगितलं की अजून तुम्हाला 1,80,000 आणि 2,80,000 असे द्यायला लागतील.
ओके
मी बोललो, हे कसले काय, हे कसं काय, तुम्ही अगोदर मला कळवलं नाही फ्रँचायझीसाठी. तर मला तर आपला तर आम्हाला बिझनेस आता ऑर्डर भेटते आपल्याला पेजेसची, त्याकरता तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायची.
ओके. हां हां.
मी बोललो, मला तसं काय करायचं नाही आहे आणि मला आता फ्रँचायझी बंद करायची आहे.
हं, हं.
तर त्यांनी ते त्यावेळेला ॲग्रीमेंटला 60 दिवसाचा लॉक इन पिरियड ठेवला होता.
अच्छा.
मी लॉक इन पिरियडसाठी थांबलो.
ओके.
ते संपल्यानंतर मग त्यांना द्यायला लागलं, ते म्हणा की ते पैसे माझे डिपॉझिट काही द्यायलाच तर तयार नाही. मग त्यासाठी मी सिक्युरिटी डिपॉझिटसाठी 1 लाख रुपये घेतले होते, म्हणजे 1 लाखाचा चेक त्यांच्याकडनं बेअर हे पोस्ट डेटेड चेक घेतला होता आणि तो मी टाकला, पण तो ते बाउन्स झाला, तर तो अकाउंटच त्यांनी क्लोज केला होता अकाउंटचं. मग त्या संदर्भात मी खूप 3-4 महिने त्यांच्याशी त्यांच्या ऑफिसला पण गेलो, त्यांना भेटलो. त्यामध्ये ते आम्ही तुम्हाला ऑनलाईन पाठवू, ऑनलाईन पाठवू असं ते सांगत होते आणि वेळ मारून घेत होते, टाटा करत होते द्यायला. मग नंतर मग परत मग एके दिवशी माझ्या मित्राला घेऊन मी परत त्यांच्या ऑफिसला गेलो. मग त्यांनी आमच्या समजुतीसाठी आम्हाला 2 चेक लिहून दिले आणि मेन जो मूळ कागद होता ॲग्रीमेंटचा तो त्यांनी घेऊन घेतला आणि तो बाउन्स केला चेक पण.
हं.
आणि ते घेण्यासाठी आम्हाला त्यांनी ऑफिसला बोलवलं आणि आम्हाला चेक दिलं. वापस परत ते दोन्ही चेक मी जेव्हा बँकेमध्ये टाकले तर ते दोन्ही चेक बाउन्स झाले. का तर त्याच्यामध्ये अकाउंटच बॅलन्सच नव्हता त्यांचं. त्याप्रमाणे आमच्याकडे असं 3 वेळा आमची फसवणूक केली. तर हे AJ enterprise हे त्याचं कार्ड आहे. AJ एंटरप्राइजेसचे जे
तर बघा मित्रांनो, कार्ड तुम्ही बघू शकता आणि त्या म्हणजे सर्व आपल्याकडे लिगल सर्व आपल्याकडं कागदपत्र वगैरे सर्व आहे आणि पोलीस कंप्लेंट देखील झालेली आहे. पण पोलीस कंप्लेंट करताना पण पोलिसांकडून कुठंतरी ना असं वाटतं की त्यांना म्हणजे त्यांना कनेक्ट येते, कारण ते आता काल मी गेलो होतो गोरेगाव म्हणजे याच्या जिथे ऑफिस आहे गोरेगावमध्ये त्या ठिकाणी मी गेलो होतो.
सहकार्य
आम्ही फक्त इन्क्वायरीसाठी जस्ट गेलो होतो, पण त्या ठिकाणी माझ्यासोबत पण त्यांनी झटापटी केली, कारण मी व्हिडिओ रेकॉर्डिंग करायला मी सुरुवात केली होती, तर त्यांनी माझ्यासोबत देखील झटापटी केली आणि तू कोण मोठा हे का व्हिडिओ रेकॉर्डिंग वगैरे तू करतोय म्हणून धक्काबुक्की केली आणि मोबाईलसुद्धा त्यांनी माझ्या हातातून ओढून घेतला.
जीवे मारायचं
ऑडिओ रेकॉर्डिंग आहे माझ्याकडं, ते मी तुम्हाला ऐकवलंच, पण त्याचबरोबर मी व्हिडिओ रेकॉर्डिंग देखील मी करायचा प्रयत्न करत होतो, तर परत त्याच पिरियडमध्ये त्यांनी माझ्या हातातून मोबाईल हिसकून घेतला आणि मारायला धावलं. मग त्यांनी मेन म्हणजे 5-6 असे बॉडी बाउन्सर का हा अगोदरच त्यांची सेटिंग होती, त्यांची सेटअप करून ठेवला होता त्यांनी ऑफिसमध्ये.
बाउन्सर ठेवले होते त्यांनी अगोदरच त्यांच्या मित्रांनो ऑफिसमध्ये सेटअप करून ठेवला होता त्यांनी आणि त्यामुळे जीवे मारायचा त्यांनी प्रयत्न केला आणि धक्काबुक्की केली आणि तुम्ही काय ते करा ते बघू, आमची पॉलिटिकल पण ओळख आहे, पोलीस पण आमचे सगळे ओळखीचे,
हा हा म्हणजे तुम्हाला कोणाकडे तुम्हाला जायचं त्याच्याकडे जा, सगळे आमचे क्लायंट आहे, आम्ही सगळ्यांच्या म्हणजे सगळ्यांना आम्ही कनेक्ट आहे, असं जसं म्हणजे जसं काय म्हणजे त्यांना सगळ्यांना विकत घेतलेलं आहे या लोकांनी आणि एकदम बिंदास एकदम कोणाला तुम्हाला बोलायचं शिवसेनाला बोलवा, तुम्ही मनसेला बोलवा, नाहीतर तुम्ही राष्ट्रवादीला बोलवा, नाहीतर BJPला बोलवा, असे बिंदास म्हणजे एकदम काहीच म्हणजे त्यांना काहीच फरक पडत नाही.
कोणत्याही पक्षाचा तुम्ही बोलू शकता. आणि ते अशा सगळ्या लोकांना
आपण हा सामान्य माणसाला आपण एवढं फसवतोय आपण, तरी त्यांना आहे ना त्याच्याबद्दल काहीच म्हणजे काहीच त्यांना हे नव्हती.
फसवणूक करतात,
फक्त तुम्ही आमच्या विरुद्ध गेले ना, तुम्ही आमच्या विरुद्ध पोलीस कंप्लेंट केली ना, तर आम्ही तुम्हाला धडा शिकवू, असं त्यांचा एक म्हणजे हेतू होता. त्यांच्या त्या वागण्यातून आम्हाला ते दिसून आलं. ते काल म्हणजे तुम्हाला खोटं नाही सांगत, मी थोडक्यावरून मी वाचलो, कारण मी व्हिडिओ डिलीट केला.
पैसे घेतात.
ॲक्च्युली व्हिडिओ कॉल मी करायला लागलो होतो, पण व्हिडिओ रेकॉर्डिंग ती काही झाली नाही व्यवस्थित. त्यांनी त्यांच्या हाताने ती डिलीट मारले आणि ऑडिओ मी ठेवली होती, त्यांना माहीत नव्हतं. मी ऑडिओ रेकॉर्डिंगसुद्धा मी चालू ठेवली होती. ते थोडीशी ऑडिओ रेकॉर्डिंग मी तुम्हाला देखील मी ती ऐकवल, कारण खूप मोठी ऑडिओ रेकॉर्डिंग येते आणि मध्यंतर म्हणजे व्हिडिओ रेकॉर्डिंग करायच्या वेळेला मी ती ऑडिओ रेकॉर्डिंग मी बंद केली आणि व्हिडिओ रेकॉर्डिंग मी चालू केली होती. त्याच्यामुळं पूर्ण एंडपर्यंत आपल्याला ते दाखवता येणार नाही, म्हणजे कसं त्यांनी झटापटी केली की मग मारायला धावले वगैरे. ते 5-6 तिथे बॉडीगार्ड ठेवले होते त्यांनी ऑलरेडी, त्यांना माहीत नाही म्हणजे त्यांना कसं माहिती झालं ते, कारण आम्ही गेलो होतो पोलीस स्टेशनमध्ये चौकशीसाठी, कारण याची कंप्लेंट कुठले ते काते सर का ACP काते साहेब म्हणून आहे, तर त्यांच्या अंडरमध्ये ही केस चालू आहे.
गोरेगाव, हां
तर आता ते कुठेतरी बाहेर गेल्यामुळे हा आम्ही गेलो तिथे पोचलो 4:30 वाजता काहीतरी, I think 4-4:30 वाजले होते.
त्यांच्याकडे, हां त्यांच्याकडे रिस्पॉन्स येत नाही. बरोबर,
तर ते येणार होते 8:30 वाजता.
पण त्या ऑफिसला पण कोणीच नव्हतं ओपन.
तर हा ऑफिसला पण कोणी नव्हतं. मग नंतर मग त्याच्यानंतर आम्ही विचार केला की आपण थोडंसं इन्क्वायरी करायला जाऊया, जर ते जर देत असेल पैसे आपल्याला आपले तर पुढे विषय वाढवायला नको. पण ह्या लोकांनी काय केलं, अगोदरच त्यांनी फिल्डिंग लावून ठेवली होती कॅबिनमध्ये, म्हणजे 5-6 बॉडीगार्ड त्यांनी तिथे लावून ठेवलेले होते. आणि आम्हाला बाहेरूनच कळालं होतं की आदल्या दिवशी 5:30 वाजता पोलीस वगैरे सर्व येऊन गेलेले तिथे, असं आम्हाला फक्त समजलं बाहेरून. तर आम्ही लगेच म्हणजे आम्ही जास्त काही तिथं काय बोललो नाही, आम्हाला ते समजलं तर पोलीस लोक हे आदल्या दिवशी 5:30 वाजता येऊन तिथे काय करत होते, हा मेन विषय आहे. आता जर केस जर काते साहेबांकडं असेल, ACP साहेबांकडं, तर मग आदल्या दिवशी 5:30 वाजता पोलीस तिथे काय करत होते? बरं, कंप्लेंट आता यांनी दिलेली आहे तर त्याच्यावरती प्रोसेससुद्धा त्यांनी चालू केलेली नाही. बरं, त्यांनी काय रिस्पॉन्स पण दिलेला नाही आम्हाला.
बरोबर, 2 महिने झाले.
असा हा 2 महिने होऊन गेलेले, काहीच रिस्पॉन्स नाही त्यांचा. याचा अर्थ म्हणजे आपण काय समजायचं, म्हणजे सामान्य लोकांची हे फसवणूक होते. हे पोलीस लोकांना सुद्धा म्हणजे ते त्यांना ते मिळालेले असं वाटत होतं, कारण त्यांच्या बोलण्यात ते डायरेक्ट तोंडावरती माझ्या बोलत होते की तुम्ही पोलीस स्टेशनला जा, नाही तर तुम्ही कुठल्याही नेत्याकडे जा, नाही तर कुठल्याही पक्षाकडे जा, आम्हाला काहीच फरक पडत नाही, सगळे आमचे क्लायंट हे बोलतात. आता हे तुम्ही समजून जा, यांच्या म्हणजे यांना बोलण्याचा अर्थ काय येतो ते आम्ही तिथं समजून गेलो. पण जे आमच्यासोबत जी काय झटाप मारामारी झाली किंवा झटापटी झाली, त्यांनी हा जीवे मारण्याचा पण त्यांनी धमकी दिली.
जीवे मारचा.
मला डायरेक्ट बोलला, तू कॅबिनमधून तू बाहेर जाऊ शकत नाही, अशी तुझी हालत करू आम्ही कॅबिनमध्ये. म्हणून मी काय केलं, त्याला डायरेक्ट त्याच्या हातामध्ये मी मोबाईल दिला घाबरून, आणि त्यांनी मग ते काय जे काही डिलीट मारलं. ॲक्च्युली मी ते फक्त त्या थोडंसं काहीतरी सेकंदाचा व्हिडिओ होता, तो बोलत होता की व्हिडिओ रेकॉर्डिंग करू नको वगैरे, तेवढंच फक्त आम्ही ते त्यांनी ते डिलीट मारलं. आणि त्याच्यानंतर मग त्यांनी स्वतः मोबाईल घेऊन ते एका जो बॉडीगार्ड होता त्याला तो बोलत होता की सर्व फॉर्मेट मार मोबाईल, अख्खा मोबाईल फॉर्मेट मार त्याचा, नाही तर फोडून टाक. हे तो डायरेक्ट बोलत होते म्हणजे बॉडीगार्ड ठेवले होते त्यांना. पण मी त्यांना काय बोललो, त्यांना रिक्वेस्ट केली, म्हणलं मोबाईल वगैरे फोडू नका, तुम्हाला काय डिलीट मारायचं ते फक्त मारा तुमचा व्हिडिओ, मोबाईल फॉर्मेट मारू नका, कारण आमचे डॉक्युमेंट वगैरे जे महत्त्वाचे कागदपत्र असतात ते आमचे PDF file मध्ये आम्ही ते सेव्ह केलेले असतो. तर मग त्यांनी काय केलं, मग तो व्हिडिओ डिलीट मारला आणि त्याच्यानंतर मग आम्हाला त्यांनी तिथून बाहेर जाण्याला परवानगी दिली. मग तिथून आम्ही कसं बसं आम्ही तिथून सुटलो आणि कल्याणमध्ये.
त्याच्यात एक ॲड करायचं आहे मित्रांनो, त्यांनी आमच्याकडनं आम्हाला 1 रुपये न देता आमच्याकडे लिहून घेतले की यांचं सगळं देणं दिलेलं आहे म्हणून, असं आमच्याकडनं जबरदस्तीने आम्हाला बसवून तिथे ऑफिसमध्ये आमच्याकडनं लिहून घेतलं, त्यांनी साईन घेतलं.
हां हां आणि त्यांनी त्यांनी टाईप हां
जे एंटरप्राइजेसकडे आमचे कोणतेही पैसे बॅलन्स नाही असं म्हणून आमच्याकडनं त्यांनी जबरदस्ती आमच्याकडनं लिहून घेतलं.
जबरदस्ती लिहून घेतलं आणि ते बोलले सही करा ना तेव्हा तुम्हाला इथून आम्ही बाहेर पाठवू, नाही तर तुम्हाला इथून बाहेर जाताच येणार नाही.
पाहता येणार.
तुम्ही पोलीस स्टेशनला फोन करा, नाही तर बिंदास तिकडे काही करा. म्हणजे एवढं तो कॉन्फिडन्सने एवढं बोलत होता ना, जसं काय त्यांनी सर्वांना विकत घेतलेलं आहे असं तो बोलत होता. तर त्याचा फोटो वगैरे मी तुम्हाला दाखवणारच आहे. तर फोटो वगैरे आहे का तुझ्याकडं त्याचा? तो फोटो पण दाखव त्याचा.
आणि मित्रांनो, विषय म्हणजे काय माहिती आहे का, आता यांनी ते फेसबुकला बघून त्यांनी तो बिझनेस, हां, परत कशासाठी, हां, फ्रँचायसीसाठी त्यांनी ते अप्लाय केला होता.
फ्रँचायसीसाठी, हा फ्रँचायसीसाठी
याला माहिती नव्हतं ते फ्रॉड लोक आहे म्हणून यांनी काय केलं, त्यांना 1 लाखाचा किती चेक दिला होता तो सुरुवातीला 1 लाखाचा चेक दिला होता आणि नंतर हा सेक्युरिटी डिपॉझिट म्हणून.
1 लाखाचा चेक दिला सिक्युरिटी डिपॉझिट.
आणि त्याच्यानंतर हा बोलला की मला वापस हे करायचं आहे, कॅन्सल करायचं आहे, मला काय पुढं प्रोसेस मला ढकलायची नाही. कारण त्यांच्या त्या वागण्यातून आम्हाला संशय येत होता वारंवार का हे लोक फ्रॉडगिरी म्हणजे फ्रॉडगिरी करण्याच्याच याच्यामध्ये ते इथं बसलेले आहे, बाकी काहीच नाही. आम्ही देऊ देऊ बोलतात. आणि असे तुम्हाला खोटं नाही सांगत, या 3 चेक त्यांनी दिलेले आहे आणि तिन्ही चेक बाउन्स झालेले आहे. सगळ्यात पहिल्यांदा चेक दिला, त्याच्या अगोदरपासून आम्ही त्याच्या मागे होतो की बाबा तुम्ही आमचे जे 1 लाख रुपये आम्ही दिलेले आहे ते आम्हाला फक्त तेवढंच परत करा, आम्ही काय तुमच्या याच्यात येणार नाही अजिबात, तुम्ही ते आम्हाला काय करायचं आहे तिकडे ते करा. तर त्यांनी असं न करता आणि आत्ता काल काय बोलले माहिती आहे का, तुम्ही पोलीस स्टेशनला गेले, आमची कंप्लेंट वगैरे केली म्हणून आम्ही तुम्हाला हे केलं. आता बघा मित्रांनो, पोलीस कंप्लेंट कधी केलेली आहे ते पण तुम्हाला मी तारीख दाखवतोय. आणि त्याच्या अगोदरपासून त्याची फसवणूक चालू होती, हे त्याच्या लक्षात नाही येते. आणि मी बोलायला गेलो तर त्यांनी डायरेक्ट म्हणजे मला तिथे हे करून ठेवलं त्यांनी, का तू एवढं हे बोलायला लागला, तू असं बोलायला लागला. मला मी काय बोलायला लागलेलो, जे आहे ते मी खरं बोलतोय आणि स्पष्ट बोलतोय, आम्हाला खोटं बोलायची गरज, आमचे मेहनतीचे पैसे येते ते आम्ही आमचे पैसे मागतोय, तुम्ही आम्हाला आमचे पैसे देऊन टाका, भले तुम्ही टप्प्याटप्प्याने द्या, नाही तर मग डायरेक्ट रोख द्या. तसं पण नाही, काहीच नाही. ते बोलतात नाही द्यायचं, आम्हाला नाही द्यायचं तर तुम्हाला काय करायचं बिंदास करा, असं या शब्दामध्ये डायरेक्ट त्यांनी धमकी दिली. आणि तो मराठी व्यक्ती नसून तो जैन आहे ना, जैन आहे. आणि त्याचं नाव काय पूर्ण,
हेतुल रंका, हेतुल रंका आणि ओनरचं नाव आहे अनिकेत जैन, अनिकेत जैन.
हेतुल रंका म्हणून आहे. ओके. आणि ओनरचं नाव आहे अनिकेत जैन म्हणून आहे. मग हे लोक आहे ना मराठी नाही आहे, हे लोक जैन आहे. हे लोक आहे ना बाहेरून येऊन इथे ऑफिस वगैरे टाकतात आणि लोकांना असं दाखवतात की आम्ही इथे म्हणजे एकदम आमचं 5-5 ऑफिस आहे आणि आमचं आता आम्ही काही छोटे मोठे हे नाही आहे, आमचे मोठे मोठे बिझनेस आहे. मग तुमचे मोठे मोठे बिझनेस आहे तर तुम्हाला 1 लाख रुपये द्यायला काहीच अवघड नाही तुम्हाला, मग तुम्ही देऊ शकता. फक्त एवढंच मी बोललो. त्याच्यावरती त्यांनी जे रिएक्शन चालू केली पूर्ण एंडपर्यंत, म्हणजे मोबाईल त्यांनी हातात घेतला, हातात धरला पूर्ण, म्हणजे झटापटी आमची चालू होती. मी द्यायला काही तयार नव्हतो मोबाईल, पण त्यांनी शेवटी घेतला, कारण 5-6 जण बॉडीगार्ड होते म्हणून मी ते भीतीपोटी मी त्यांना दिला आणि त्यांनी तो व्हिडिओ डिलीट मारला. ठीक आहे, पण ऑडिओ आपल्याकडे आहे, ऑडिओ पण मी रेकॉर्डिंग केलेलं आहे, थोडंसं क्लिप मी तुम्हाला ऐकवलंच. हां, तर बघा हा व्यक्ती आहे आणि ह्या व्यक्ती हा फ्रॉड व्यक्ती आहे.
हेतुल रंकावत.
हां, तर याचं नाव आहे
हेतुल रंकावत.
हेतुल रंकावत. ओके, तर हेतुल रंकावत म्हणून असं नाव आहे त्याचं.
ऑफिस आणि हा त्यांचा ऑफिस आहे.
आणि हा मित्रांनो बघा, हा त्याचा ऑफिस आहे. ऑफिसचा वगैरे सर्व आम्ही फोटो वगैरे घेतलेला आहे. त्याचं नाव बघा पूर्ण दिसतंय,
इथे
शिवम चेंबर्स, हे काय आहे,
Shivam chambers,
premises cooperative.
Shivam near Sahara India, SV road, Goregaon east west, Goregaon west office.
okay, हां, तर हा Address आहे बघा, शिवम चेंबर्स म्हणून आहे, near Sahara India, SV road, Goregaon west, Mumbai. आणि यांनी आता आम्हाला, आता काल तर त्यांनी आम्हाला आमच्यावरती हात उचलला आणि वरून त्यांनी धमकी पण दिली जीवे मारण्याची.
जीवमाचा
तर आता आम्हाला न्याय मिळण्यासाठी आमचा हे सर्व प्रयत्न चालू आहे मित्रांनो. आणि खरं न्याय मिळायला पाहिजे, कारण महाराष्ट्रामध्ये मराठी लोकांची कुठेतरी गळचेपी होती आहे, हे सब ठिकठिकाणी दिसून येतं आहे. आमच्याच भोवती नाही तर इतर ठिकाणी पण महाराष्ट्रामध्ये तुम्ही बघतच असाल, आपण सोशल मीडियावरती इतर काही व्हिडिओ व्हायरल होत असतात. तर खरंच या लोकांना आहे ना माज आलेला आहे महाराष्ट्रामध्ये. या लोकांना आपण आहे ना, आणि नेते लोकांचा यांचा हात आहे असं ते डायरेक्ट स्पष्ट सांगतात ते आम्हाला, आमची कोणीच काय वाकडी करू शकत नाही, तुम्हाला जे काय करायचं ते बिनधास्त करा. आणि मराठी भाषेवरून पण तो एक वाक्य बोलला होता, मराठीवरून काय बोलला होता का कुठून कुठून तुम्ही लोक येतात इथं आणि इथं आम्हाला शहाणपणा शिकवता म्हणून मराठी लोकांबद्दल आणि मराठी भाषेवरून पण तो एक वाक्य बोलला तो का मराठी लोकांची अवकात नाही बिझनेस करायची आणि येतात इथे बिझनेस करायला मुंबईमध्ये, असं तसं तो भरपूर काय तो बोलून गेला. पण ते मुद्दा तो आहे ना, मला खरं तो रेकॉर्डिंग करायचा होता, मला तो रेकॉर्डिंग करता नाही आला मित्रांनो, कारण खूप एवढं म्हणजे झटापटी चालू होती त्या पिरियडमध्ये, त्याच्यामुळं मला आहे ना जे मेन मेन मुद्दे आहे ना ते मला घेता नाही आले. पण मी बाकीचे मी हे केलेलं आहे, तर तुम्हाला मी ऑडिओ रेकॉर्डिंग मी थोडीशी तुम्हाला मी ऐकून दाखवतो, जेवढं शक्य होईल मी तेवढं मी रेकॉर्डिंग करण्याचा मी तिथे प्रयत्न केला, तर मी तुम्हाला ऐकून दाखवतो. थांबा.
बोला.
यांनी तुम्हाला कॉन्टॅक्ट केला होता?
कोण आहे?
यांनी तुम्हाला कॉन्टॅक्ट केला होता का पैशाच्या बाबतीमध्ये?
कॉन्टॅक्ट केलं.
तेव्हा तुम्ही काय बोलले? तुम्ही काय बोलले होते? ऑनलाईन करतो म्हणून.
हाँ,
हां, मग तो ऑनलाईन मग कधी करणार आहे, केव्हा करणार?
मैं 10 जगह पे डायरेक्ट.
तर बघा मित्रांनो, म्हणजे चेकची तर फसवणूक झालीच आहे आपली, कारण पहिल्यांदा या सुरुवातीला एक चेक देऊन तो बाउन्स झाला, त्याच्यानंतर देखील आम्ही त्याला विचारलं का बाबा चेक बाउन्स झालेला आहे, तर एकदम म्हणजे हसत खेळत एकदम असं त्यांनी म्हणजे एवढं याच्याने बोलत होता तो. चेक म्हणजे त्यांनी चेक दिला होता, पहिला चेक दिला आम्हाला. तर पहिला चेक नंतर पण आम्ही रिक्वेस्ट केली त्यांना का पहिला चेक आमचा बाउन्स झालेला आहे. त्याने वापस दुसरा चेक दिला, दुसरा पण वापस बाउन्स झाला आणि वापस तिसरा पण दिला. त्या तिन्ही चेक बाउन्स झाले. आणि त्याच्यानंतर याला असं सांगण्यात आलं होतं की आता चेक न देता तर मी ऑनलाईन ट्रान्सफर करतो असंच बोला ना तो.
हो, ऑनलाईन ट्रान्सफर होतं सर.
तर ऑनलाईन ट्रान्सफर करतो म्हणून असं त्याने सांगितलं. तर मी हेच त्याला विचारलं का तुम्ही ऑनलाईन ट्रान्सफर करणार होते पैसे, तर मग तुम्ही का नाही केले? म्हणजे मी जे मुद्द्यावरती मी प्रश्न करत होतो ना, त्याला ते कुठेतरी राग येत होता. आता तुम्हीच ऐका. नहीं, पुलिस स्टेशन में क्यों जा रहे हैं हम वो आपको भी पता है. आप 3 बार आपने फ्रॉड किया हमारे साथ.
फ्रॉड फ्रॉड मतलब
इसको फ्रॉड ही बोलते हैं, इसको फ्रॉड ही बोलते हैं. आप चेक देते हैं, बाउंस हो रहा है.
चेक देते और पैसा लेते
कोई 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 एक जन बात करो भाई, बात कर रहे
आपने एक बार उसको चेक दिया, राइट? आप तभी भी बोले हो जाएगा आपका काम, आपको हमने ट्रस्ट रखा भाई चलो जाने दो, आपने ये सब वहाँ वो बैंक में गया, उधर वो सब हो गया, वापस वो चेक बाउंस गया. दूसरे बार मैं खुद आया था, आपको पता है.
हैं। आप तो साथ में आते हो ना?
नहीं, पहली बार आया था वो शायद, हाँ साथ में आए थे, हाँ.
साथ में ही है।
तो दूसरी बार भी मेरे सामने आपने चेक दिया था, वो दूसरा भी चेक बाउंस गया, तीसरा भी चेक बाउंस गया. फिर आपके ऊपर कैसा ट्रस्ट करें आप?
दो चेक, दो चेक हुआ।
तीन हो गए, कैसे ट्रस्ट करें आप ही बताओ अभी आप क्या करना चाहिए फिर ये टाइम पे क्या करना चाहिए?
करना तो क्या
आप बोलते हैं हम लोगों को, आप पुलिस स्टेशन जाते हैं, ये जाते हैं, वो जाते हैं, आप तो ऐसे ही फिर ये कर रहे हैं हमारे साथ, क्यों कर रहे हैं ऐसा? मतलब क्या आपको मजा आ रहा है क्या ऐसा करने?
मजा करके क्या आएगा?
हाँ तो वही मैं बोल रहा है ना फिर.
परेशान हो गया हूँ भी। कोई फोन करे भी, मैं अकेला भी तो अपनी शॉप है।
हाँ तो फिर एक ही बार उसको प्रॉब्लम सॉल्व करो ना, फिर काय के लिए इतना कल्याण से इधर आने के लिए इतना ये नहीं है, इजी नहीं है इतना दूर से आने के लिए. ये देखो हम लोगों को भी आपको तकलीफ देने के लिए मजा नहीं आ रहा है और आप लोगों को भी पता है सर, आप जानबूझ के ऐसा कर रहे हैं या कुछ है क्या कोई आपके
नहीं, वो क्या है, फ्रॉड करना होता तो एक आध लाख का नहीं करते, कम से कम 50-100 का फ्रॉड करते हैं।
हाँ तो मैं वही बोल रहा हूँ.
सब का क्या मतलब, वो सब बोल के मतलब कि सोचने में मजा नहीं है।
ये देखो नहीं वैसा नहीं है.
देखो,
एक बार है ना चेक बाउंस जाता है ना, इसका मतलब क्या होता है पता है क्या? सामने वाला कस्टमर के साथ फ्रॉड कर रहा है, ये तो आपको भी पता है.
सुनो सुनो सुनो, तो क्या है, दो ऑप्शन होते हैं भाऊ। एक तो अपन जैसे आप शांतिपूर्वक आए थे, शांतिपूर्वक एग्जिट ले लो, ठीक है, ठीक है, बराबर।
बार दो, हाँ, तीन बार है, हाँ.
तो अपना भी क्या है मैटर, मैटर क्या पैसे का मैटर है, बाकी अपना कोई बहुत पर्सनल दुश्मनी तो है नहीं।
हम्म, हाँ हाँ हाँ.
पैसा आपने दिया है, पैसा मैंने, अपना भी बराबर। दूसरा ऑप्शन ये है कि अगर आप कहीं पे भी गए थर्ड पार्टी के पास, तो एक्शन टू रिएक्शन दोनों तरफा होगा।
हम्म,
अगर हमारे पे कुछ एक्शन आएगा तो हम भी आपको फिर रिएक्शन देंगे।
अच्छा.
काम करना है नहीं, ठीक है।
हाँ.
तो अपना सिंपल सिंपल काम करना है, ठीक है। कंपनी का पोजीशन है। अभी आपने पूछा क्या हुआ उसका, फिर 2 मिनट सुनना ध्यान से, फिर आप बोलना, मैं सुनेगा बराबर।
हाँ हाँ,
तो अपन यहाँ पे क्या है, कोई अपन भी इतने मैच्योर प्रोफेशनल लोग हैं ना, तो ये सब काम नहीं कर सकते।
ठीक है, ठीक है, बरोबर.
कंपनी का पोजीशन है वीक।
हम्म,
एक अभी 1 लाख रुपया एक साथ में मांगना थोड़ा कंपनी का अभी वो लेवल नहीं है कि एक साथ में पूरा पैसा आपको रिलीज किया जाए।
ओके.
जिसके लिए आप बोलो सर फिर सॉल्यूशन क्या है? सॉल्यूशन तो आपको देना पड़ेगा।
हम्म,
उनको वीकली पेमेंट दे सकते हैं, मतलब वीकली इन सेंस कैसे, समझो इनका 1 लाख रुपया बाकी है और समझो 12,000 कुछ एक और इन्होंने इतना सहन किया अपने लिए सब कुछ किया, एक अपन 1,12,000 पकड़ते हैं फॉर एग्जाम्पल, ठीक है।
हम्म, हम्म,
1,12,000 को अपन डिवाइड बाय 6 कर देंगे, अपना 6 वीक, ठीक है।
हम्म,
हर वीक में उनको पेमेंट आएगा, तो अपने को एक साथ में जो लोड आ रहा है ना 1 लाख रुपया रिलीज करने का, वो नहीं आएगा।
हम्म,
आपको भी ऐसा लगेगा भाई पैसा कंपनी से आ रहा है, ठीक है, और हमारे ऊपर भी लायबिलिटी कम हो जाएगी कंपनी का पूरा।
हम्म, हम्म,
अगर आप बोलोगे सर नहीं वो 1 लाख रुपए एक साथ में चाहिए फॉर एग्जाम्पल, तो अपना सब 10 अप्रैल के बाद ठीक होने, अभी अपना हो गया अनऑर्गेनाइज, अभी हो गया सही जो है वो, अभी अपन बैठे हैं मैन टू मैन बात कर रहे हैं, अभी हो गया अपना अनऑर्गेनाइज, उसको ऑर्गेनाइज करने कम से कम एक महीना चाहिए।
हम्म, ओके.
ये मिस्टर ओमकार सिंह है, ये अपने फैक्ट्री के जो प्रोडक्शन है MIDC Tarapur Boisar में वो, और दूसरे एक ऑफिस पूरा वो संभालते हैं।
ओके. अच्छा. हम्म,
तो क्या हुआ है, कंपनी का पोजीशन हो गया वीक, तो अभी आपको अगर सपोर्ट करोगे तो मैं वीकली पेमेंट देने को तैयार हूँ।
हम्म,
अगर आप बोलोगे नहीं मेरे को एक साथ में ही चाहिए पूरा 1 लाख रुपया, तो अपन कुछ चीज़ों को डाइल्यूट कर रहे हैं, जिसका पैसा अपने पास 12 से 15 अप्रैल के बीच में आने वाला है।
ओके. हम्म, हम्म,
तो आपके पास दो ऑप्शन है, 12 से 15 अप्रैल बहुत अपना एटलीस्ट एक महीना हो गया, महीना रुक के मतलब नहीं है।
ओके. हम्म, बराबर.
वो इनफैक्ट वो महीने में आपका 70-80% भी आपको मिल जाएगा पैसा, फिर जो भी रहेगा 20-30% वो अपन बाद में कर देंगे।
हम्म, हम्म,
तो क्या करना है भाऊ, मेरे को आप क्लियरली बता दीजिए।
हम्म। अभी मैं आपको बताऊँ, आपका इतना बड़ा बिजनेस है, राइट? आप तो ऐसा नहीं कि वो हजार में खेल रहे, आप तो लाखों लाखों में खेल रहे, बराबर.
नहीं मैं कहा हम लोग का टर्नओवर है भाई 25 करोड़ का।
अभी सुनो ना, मेरी बात सुनो. अभी आपका हो गया, अभी अभी आप बोल रहे हैं मैं हफ्ते हफ्ते में दे सकता है पेमेंट, राइट?
ठीक है
तो आप पहले ही उनको बोलना मांगता है ना कि भाई मैं ऐसा ऐसा टप्पे टप्पे में मैं दे सकता है, तू टेंशन मत ले, पर मैं तेरा पूरा पेमेंट करेगा. मैं उसके साथ जब भी आता है ना, आप क्या बोल रहे पता है, ये चेक ले, इतना इतना ऐसा अमाउंट आप लिख के देते हैं, वो पूरा लिख के देते हैं, लीगली आप लिख के देते हैं, फिर वहाँ वापस बाउंस हो जाता है.
भाई, हम लोगों को सब आने वाला था, आगे से अपना एक्सपेक्टेड था, वो नहीं आया है, तो मैं क्या कर सकता हूँ?
हम्म.
अभी अभी जो बात आज एट प्रेजेंट हो रही है, अपन वो बात को ही आगे चल के फिर अपन चले ना।
नहीं, फिर अभी आप ऐसा बोले कि हफ्ते में हफ्ते में देगा, मैं वही मेरे को ये हो जाएगा, तो ठीक है, आप हफ्ते में कितना दोगे फिर?
तो आप हाँ बोलो तो मैं आपको आगे ऑप्शन देता हूँ ना उसका।
हप्ते ते एक दोन हप्ते देतील, नंतर वापस लटका
हाँ,
ठीक है, अभी नेगेटिविटी भाई है तो मैं क्या
देतील.
नहीं ठीक ना, पहला हफ्ते में आप कितना दोगे वो मुझे बताओ.
बोलूँ, मैं आपको हर एक हफ्ते में 20,000 to 25,000 rupees दे सकता हूँ।
5 हफ्ते में अपना पूरा क्लियर हो जाएगा।
अच्छा, 25.
20 या 25 के बीच में तो अपना 5 हफ्ते में पूरा जीरो हो जाएगा. अगर वो ऐसे भी 15 अप्रैल तक रुकोगे, कुछ मतलब नहीं, तब तक अपना पूरा क्लियर हो जाएगा.
अच्छा. अच्छा, ऐसा है, मुझे लिख के दोगे आप?
हाँ, दो दो मेरे को, आप एक एग्रीमेंट बना के दे दो, मैं साइन कर दूंगा उस पर.
हाँ,
आप ला लो.
नहीं, आप मुझे वो लिख के दे दो ना.
अरे ये इस पे क्या वैल्यू है? आप ऐसे भी आपने लास्ट टाइम एग्रीमेंट लाया ही था ना, तो आप एग्रीमेंट ला लो, मैं साइन कर दूंगा.
हाँ,
मेरे को डेट बता दो कौन से डेट पे अपने को मिलना है. एक साइन आप कर देना, एक कॉपी आपके पास, एक कॉपी मेरे pass.
Agreement paper के लिए क्या के लिए इतना जरूरत है? अभी आपने बहुत
तो फिर जरूरत क्या है? तो ये पेपर का वैल्यू क्या है? ये पेपर कुछ वैल्यू नहीं है.
नहीं, ऐसा कुछ नहीं रहता वैल्यू का, ऐसा कुछ नहीं रहता है आपका.
हाँ, तो ये पेपर का कुछ कुछ वैल्यू नहीं है.
नहीं नहीं, वो पेपर का वैल्यू नहीं है, पर आप लिख के दोगे, खाली साइन मारेंगे तो हम लोगों का ट्रस्ट आएगा, भाई चलो सर जी वो मतलब क्लियर बता रहे हैं अपने को, मतलब हफ्ते हफ्ते में आप दोगे 28 से 30 हजार रुपये कुछ भी रहेगा हफ्ते में.
जो भी आए, 20 आए, 25 आए, 30 आए, जो भी आए, मैं तो 20,000 का ही बोलूंगा मिनिमम अमाउंट.
हाँ, नहीं नहीं, जो जो करेक्ट अमाउंट है वही बताओ आप. हाँ, 20,000 अभी 25 बोले थे, अभी कैसा अभी अपने ऊपर ट्रस्ट.
25.
बघा मित्रांनो, आता सुरुवातीला बोलताना तो काय बोलला माहिती आहे का, मला 1 लाख रुपये डायरेक्ट देता येणार नाही, तर मी तुम्हाला टप्प्याटप्प्याने 4 आठवडे मग आपण 4 आठवड्यामध्ये आम्ही क्लिअर करतो, म्हणजे 25-25 हजार रुपये देऊन आम्ही क्लिअर करतो, असं तो बोलला. आणि त्याच्यानंतर बघा त्यांनी पुन्हा म्हणजे त्यांनी बघा तो शब्दामध्ये पलटी मारतोय. नंतर म्हणतो 20,000, तो 20,000 आला, तो बोलतो 20-20 हजार रुपये मी देईल आणि मी 25,000 बोललोच नाही. नंतर काय बोलतो, 20 ते 25 हजारामध्ये मी म्हणजे त्या याच्यामध्ये मी तुम्हाला मी पेमेंट करेन. म्हणजे हा व्यक्ती असा आहे ना, तो शब्दामध्ये पलटी खातोय. कसं यांच्यावरती भरोसा ठेवायचा? आणि हे एवढं गोड बोलून आहे ना, एवढं म्हणजे एवढं फसवतात ना समोरच्याला. आणि आपली खरंच मराठी माणसं एवढी साधी भोळी असतात ना, ते कुठल्या पण व्यक्तीला आहे ना जे लगेच फसून जातात. आता हेच आमच्याबरोबर आज पण घडलेलं आहे. त्या टायमाला जर आम्ही लाख रुपये देऊन जर आम्ही बिझनेस चालू केला नसता ना, तर आज आमच्यावरती ही वेळ आली नसती. काल आम्ही तिथे गेलो आणि एवढं खरंच मी कधीच एवढं म्हणजे सहन केलं नव्हतं, पण फर्स्ट टाईम मी सहन केलं, कारण आम्ही दोघंच होतो त्या ठिकाणी मध्ये. आणि त्यांनी ना मेन म्हणजे याला बाजूला केला, याचं म्हणजे हात त्यांनी धरून ठेवले आणि माझ्यावरती, कारण मी व्हिडिओ रेकॉर्डिंग करायला लागलो होतो ना, म्हणून त्यांनी माझ्यासोबत झटापटी केली त्यांनी आणि मोबाईल हातातून हिसकून घेण्याचा प्रयत्न केला. प्रयत्न केला काय, त्यांनी हिसकूनच घेतला होता माझ्या हातातून आणि त्यांनी स्वतःनेच व्हिडिओ डिलीट मारलाय. आता पुढचं मी ऐकतोय, ऐका, त्या
20 से 25 बोला.
वही तो
बघा 20 ते 25 बोललोय
जरा ये बड़ा उसको ये है
तो
मी.
बीच में.
बघा आता सुरुवातीला
25 बोले ना, 25 बोले ना,
20 से 25 बोला.
25 बोलला, आता काय बोलतोय 20 ते 25 बोललो.
मैंने आपको ये भी बोला क्या तो अभी तुमने तो बोला क्या मेरे को जो है वो आज एकदम फिक्स अमाउंट बताओ.
हाँ, 20 से 25. अभी क्या बोले, मैं 20 देने के लिए तैयार.
आता फिक्स
ऐसा ऐसा होगा, अगर 30 आए तो तो मैं 30 भी दे दूंगा, मुझे क्या प्रॉब्लम है?
तर बघा आता हा काय बोलतो, आता हा काय बोलतो बघा, 20 काय 25 काय 20 काय, मी 30 पण द्यायला तयार आहे बोलतो. अहो मग तुम्ही जर 30 द्यायला तयार आहे तर तुम्हाला 1 लाख रुपये याचे पूर्ण पे करायला तुम्हाला कुठं जड जात आहे का? हा तुम्ही एवढे मोठे बिझनेस, तुम्ही तिथे गोरेगावमध्ये मुंबईमध्ये फ्रॉड झालेनो, फ्रॉडगिरी करताय तुम्ही तिथं याच्यामध्ये हे करून लोकांना चुत्या बनवायची कामं करता ते. हा तुम्ही 30,000 रुपये द्यायला तुम्ही तयार होता, तर मग या पोराचे 1 लाख रुपये द्यायला तुम्हाला जड जातोय का? बरं 1 लाख तो वरून काय बोलतो माहिती आहे का, 1 लाख रुपये द्यायला मला काय नाही, 1 काय 1.5 लाख रुपये देईल मी, पण तुम्ही आमच्या भोवती पोलीस कंप्लेंट केली त्याचा आम्हाला तो राग काढायचा आहे. म्हणजे बघा आता याची मेंटॅलिटी कुठे आहे. हा म्हणजे आम्ही पोलीस कंप्लेंट केली का केली, तो बोलतो पोलीस कंप्लेंट तुम्ही मागं घ्या, आहे ना, बोला ना तो पोलीस कंप्लेंट आमची मागं घ्या तेव्हाच आम्ही तुम्हाला पेमेंट करू, असं पण तो बोलला.
हो,
बोललो आम्ही पोलीस कंप्लेंट मागं नाही करू शकत, कारण आमच्याबरोबर फ्रॉड झालेला आहे, तो इतरांबरोबर व्हायला नको म्हणून आम्ही पोलीस कंप्लेंट.
बरोबर.
आणि मी व्हिडिओ रेकॉर्डिंग करत होतो, आमच्या सेफ्टीसाठी करत होतो, कारण त्यांनी बाहेर आहे ना, तुम्हाला खोटं नाही सांगत, त्या 4-5 त्यांनी बॉडीगार्ड ठेवले होते, सगळ्यांना आतमध्ये बोलवून आणि त्यांनी ते बॉडीगार्ड जे होते ना त्यांनी माझ्यावरती हमला केला, माझा मोबाईल हिसकून घेण्याचा प्रयत्न केला त्यांनी आणि व्हिडिओ डिलीट मारला त्यांनी माझा मोबाईल हातात घेऊन. आणि वरून बोलतो तू क्या ज़्यादा शाना बन रहा है क्या, इधर आके हमारे इधर आके तू इतना ये कर रहा है, शानपति कर रहा है, ये कर रहा है, और तो तुम लोग मराठी लोग बिजनेस करने के लायक भी नहीं है, हाँ तुम लोग क्यों इधर मुंबई में चले आते हैं बिजनेस करने के लिए. एवढा घाणघाण तो बोलत होता, अजून बरंच काय बोलत होता, पण ते काय आता मी ते ती गोष्ट मी रेकॉर्डिंग केलेली नाही आहे.
कौन सा
मुझे कुछ मैं यही बोल रहा है, आपको जब कुछ प्रॉब्लम ही नहीं है तो आपको दे देने में क्या.
क्या करने वाले हैं? उसको करते हैं
बघा मी अजूनही तेच बोलतो, तुम्हाला जर प्रॉब्लेम नसेल तर तुम्ही देऊन टाका ना, म्हणजे अगोदर तुम्ही सांगायचं होतं आम्हाला.
काय करायचं ते आता तू ठरव काय करायचंय. मैं तो तैयार है।
20,000 रुपये द्यायला ते तयार आहे.
20,000 कभी देंगे? अभी दे दो.
अभी दे, अभी अभी लोगे.
अभी दे दूंगा, अभी तो आया ना मीटिंग में, अभी क्या मैं पैसा रख के बैठा हुआ हूँ क्या?
बघा म्हणजे 20,000 रुपये हे त्या टायमाला ते देऊ शकत नाही, हे नंतर काय देणार आहे.
मुझे क्या पता था आपके आने वाले हो। आप आते तो मैं ये अपना जीपे में रखता है, अपना कैश की व्यवस्था करता है।
आणि यांनी 3 चेक देऊन ऑलरेडी त्यांनी आम्हाला फ्रॉड म्हणजे आम्हाला खोटंच बोलले ते, ऑलरेडी आमच्याशी खोटं बोललेले आहे ते.
अभी अब आप आया तो मुझे बताओ ना, तो जैसे इन्होंने बोला
आणि आता काय म्हणतात ते, आम्ही टप्प्याटप्प्याने म्हणजे आम्ही तुम्हाला 20,000 रुपये देऊ किंवा 25,000 रुपये देऊ, म्हणजे पुन्हा तो म्हणजे विश्वासात घेऊन आम्हाला चुत्या बनवायची कामं करतोय. बघा म्हणजे काय यांची माइंड एवढी चालतात आणि समोरचा माणूस यांना येडा वाटतोय. आम्हाला म्हणलं आम्हाला तुमच्यावरती जरा पण 1% सुद्धा भरोसा राहिलेला नाही. आमचे जे पैसे आहेत ते आम्हाला पे करा आणि विषय मिटून टाका, वाटले तर तुमची केस आम्ही मागं घेऊ, तुम्ही अगोदर पेमेंट करा, केस मागं घेतो. नाही बोलतो जोपर्यंत तुम्ही कंप्लेंट मागं घेत नाही तोपर्यंत मी पे करणार नाही. म्हणजे बघा म्हणजे हा कुठंतरी फ्रॉडगिरी करतोय म्हणून हा घाबरून बोलतोय व्यक्ती.
लिख देते हैं डेट को ऑन ऑफ लिख देते हैं।
हाँ,
आज से आपने एक हफ्ता काउंट कर दो, 12 तारीख से लेके, आज 12 तारीख है ना, first payment on or before 19, second payment on or before 26, ऐसा करके लिख देते हैं अपन.
हाँ, ठीक आहे. करायचं तसं का पुढं चालायचं आहे ते सांग.
नहीं, देखो, इसमें एक लेटर तो लगेगा, क्योंकि क्या है, अभी देखो, जैसे आपको हमारे पे ट्रस्ट नहीं है, वैसे मुझे भी आपके ऊपर थर्ड पार्टी को रिलेटेड लेके ट्रस्ट नहीं है, ठीक है?
हां. बघा काय बोलतोय, जसं तुम्हाला आमच्यावरती भरोसा नाही तसं आम्हाला पण तुमच्यावरती भरोसा नाही.
तो जैसे इन्होंने एक
आता आमचेच पैसे घेऊन आमच्यावरती तो रुबाब करतोय. बघा, फक्त आम्हाला आमचेच पैसे आम्ही मागतोय का बाबा आमचे 1 लाख रुपये दिलेले आम्हाला ते परत करा म्हणून आम्ही तेवढंच फक्त बोलतोय. पण हा बघा का व्यक्ती काय बोलतोय, जसं तुम्हाला आमच्यावरती भरोसा नाही तसं आम्हाला पण तुमच्यावरती भरोसा नाही. बघा आता ही कुठली, आता काय बोलायचं आता या व्यक्तीला, मला ते समजत नाही. तर असाच विषय काल घडला आणि आम्ही तुमच्यापर्यंत आम्ही व्यक्त करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. तर आता आम्हाला खरंच अन्याय, आमच्यावरती अन्याय तर झालेलाच आहे, तर न्याय मिळायसाठीच आम्ही हे सर्व व्हिडिओ वगैरे करून तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवतोय मित्रांनो. आणि हा व्हिडिओ खरंच तुम्ही ना जास्तीत जास्त शेअर करा, रिक्वेस्ट आहे तुम्हाला देखील सर्व. आणि मराठी लोकांची खरंच या महाराष्ट्रामध्ये ना अतिशय फसवणूक चालू आहे आणि जास्त करून आहे ना हे भाषेवरून आणि हे जे काय गोष्ट व्हिडिओ व्हायरल होती ना त्याच्याच आधारे हा कुठेतरी डोक्यामध्ये राग ठेवून हा आमच्याशी बोलत होता का, जो तो जे बोलला ना ते वाक्य ते मला कुठेतरी ते खटकलं. तुम्हाला मराठी लोकांना बिझनेस करायची अवकात नाही, तुम्ही इथं मुंबईमध्ये येता कशाला बिझनेस करायला, हा तो वाक्य बोलला ना तिथं माझी खटकली, बाकी काय नाही. तर तुमच्यापर्यंत पोहोचवलंय हा व्हिडिओ, तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा. आणि तुला आता काय बोलायचं आहे का, तू बोलू शकतोय.
नाही, ठीक आहे, मला न्याय मिळावा आणि माझे जे डिपॉझिट त्यांच्याकडे अडकलेले आहेत ते मला परत लवकरात लवकर परत मिळावे ही विनंती.
तर बघा मित्रांनो, रिक्वेस्ट आहे तुम्हाला शेअर करा जास्त. तर ठेवतो आता इथंच मी, चला.